ए सुरके इकडे काय इकडे जा.
काय हो?
काय करती बस खाली.
काय चहा का?
तुझी कवच किती मांजरावणी.
अहो, हातातलं काम सोडून बोलावले तुम्ही म्हणून म्हणलं काय आहे?
काय ना गावात जायचं होतं.
चालले सकाळ सकाळ ढोसायला, तेवढंच काम आहे.
म्हणजे आता चायला गावात जाऊ का नको? आता तर गावात जाते काय काय डोसायलाच जाते काय?
अहो, जगाचं सोडा, पण तुमचं जरा वेगळंच आहे, निराळच आहे काम तुमचं.
असं ना. सोड जाऊन दे. खोबरं काय आपल्या इथं?
काय जायच्या आधीच घेतली का काय?
हा.
आता मारतात काय?
ए मार नाही तुला तुला माहित नाही का मला खरंच येते?
हम्म, खरंच तुमचं.
म्हणजे खर्च लाग काय मी
आता तुम्हीच तर म्हणता तुमच्या तोंडाने.
नीट बोल बरं जाऊन दे. ते आहे का मसाला?
अहो काय नाही घरात काय?
मसाला आहे नाही होय. ते तांदूळ बासमती संत्याने दिले त्यांनी त्याचे दोन किलो.
तवा आता राहील का? कवाच काढताय तुम्ही पण.
नाही कोकणाच आहे ना सर.
हम्म, राहिले आता सगळं.
पाहिलं मग यंत्र आणावं लागेल.
हा
हा काय नाही.
पैसा आहे का आणायला एवढं विचारताय?
ए तू काय सारखं सारखं पैसे करते रे? अरे गावतावणी पैसा आहे माझ्याकडे.
हम्म, फक्त लोक गटुड बांधून नेत्यात आहे ना?
हा त्याच्यामुळे दाखवित नाही. हायला. हुशार आहे की का तू बी? कोण म्हणलं येडी? बरं
येड्यातच काढले तुम्ही. बोला काय काम आहे? मला लई काम आहे तर.
काय चहा बिया काय नको मला. मी तो गावात जाऊन अजून काय सगळं आहे ना. आणि तेल तेल विचारायचं राहिलं.
एवढं आहे पळीभर आणलं होतं त्या दिवशी मागून लोकांकडून.
मागून म्हणजे भिकारी आहेत काय आपण?
मग आता
अरे तुला म्हणलं ना गावतावणी पैसा आहे आपल्याकडे.
तेच फक्त लोक बांधून नेत्यात.
बरं ऐक ना, मी तो गावातून जाऊ जरा डोकं चिंचून गावातून जाऊन येतो मी.
हम्म, हे, फक्त ढोसून नका येऊ.
आलोच माघारी.
अहो काय
बारा डोसून नका येऊ, डोसून नका येऊ.
जायच्या आधीच माणूस टक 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 घालायला लागेल.
नाही ह्याच्यात
हम्म, आताच नागावाने डोलत चालले तर तिकडून तर फणा काढूनच येईल.
पाणी काय होय तुझ्या शेवटच्या आंघोळीला आलोच माघारी.
हम्म, मला मारायलाच टाका.
तुझं तरी काय करायचं ठेवून काय बिदारायचं बाई तुझं काय?
ते कुठे रे तू? येते का?
होत नाही मीच
हा, इथं टाकलो ना मी.
घेतले का परत?
घे- घेतले ना. बस खाली बस. ये, खाली बस. अयो, लय लांबून चलत आलो आता, गाडी नाही काय हा ना, गाडी घ्यायला पाहिजे होती.
दाबला असताना
सासऱ्याने दिली ना यायला ते.
आलं काय बापाव? काय काय द्यायचं राहिले काय माहिती अजून.
काय काय दिलंय तू सोडून मला? दिले काय दिले?
दिलंय ना हे तुमचं ढोसायचं, मला ते भेटले उधारात.
ते माझ्या बापाने, ते माझ्या बापाने दिले.
तेच म्हणलं.
हा बघ काय आणले.
काय आहे
काळी पिशी चिकन.
उपकारच केला माझ्या आणले.
हिसकू नको तसलं. उपकार केला तर तो नाही खायचं तर मलाच कर.
हम्म, मला लावा राबायला.
आणि खायचं असतं, दोघांनी करायचं असतं.
करीन मी, राहू दे.
आणि तू म्हणले होते ना डाळ नाही डाळ नाही हो.
ही डाळ
हम्म, मुंग डाळ.
ही डाळ करू आता.
अरे तुला त्रास होईल म्हणून आहे तेच आणली का ती करून. काय करू?
लय काळजी बाया तुम्हाला माझी नाही का?
हा लय जीव आहे तुझ्यावर.
यायचं आणि मला त्रास द्यायचं
ए, लय तापू नका गाड्या. हे बघ काय आणलं तुझ्यासाठी स्पेशल.
माझ्यासाठी थम्सअप होय.
हम्म. <laughs>
तुम्हाला एक गोष्ट सांगू, लग्न झाल्यापासून ना तुम्ही मला पहिल्यांदा प्रेमाने काहीतरी आणले बघा.
सांग ना. अगं जीवच केवढा आहे तुझ्यावर तर का माझा.
लय भारी. पण मी लय वेळा पिलेली आहे, मला लय इच्छा व्हायची प्यायची, बरं झालं तुम्ही आणलं.
हा ना, लय तापती म्हणून आणलं का तू उन्हात तानात काम करते वरते.
लय तशी काळजी तुमची तुम्हाला माझी.
वाजत ते
वास लय वेगळा येतोय पण.
आयला माझा येत असेल नाही त्याचा वास त्याचा वास यायला लागल्यावर कसं व्हायचं रे?
हा अहो नाही, मी लय वेळा पिले पण असा वास नाही आला गाड्या कधी.
माझा येतोय का सुरकी त्या दिवशी अंगावर सांडलेली.
हा होय, तुम्ही घ्या ना.
हम्म. मला तर घ्यायलाच पाहिजे.
तुम्ही एवढं प्रेमाने आणले ना, आज मी तुम्हाला मटण करून घाले ना.
हा तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, हिरवा रस्सा करता आला तर कर.
तांबडा रस्ता का रस्ता तसलं नाही येत मला काही.
हा तुझ्या आईने काही शिकवलंय का नाही? काय काय नको ताप पी, गारवत असती पी.
आलं का माझ्या आईवर?
अहो लई वेगळं लागत आहे.
ते उन्हाने गरम झाला असेल ती.
हा.
ते पटापटा ते, नाही तर मग सहन होईन तसं ती हळूहळू.
मी आधी बनवते तुम्हाला हे.
नाही, बनवीत बनवीत ती एक बुटकी कापायची, एक बोट हाणायचा, एक बुटकी कापायची.
हा, बनवते.
हे थांब, हे ठेव. फुटलेली पुढे तर मग एक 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 घास खा.
नाही खा तुम्ही, खा ना, मी आज करते.
असं होय.
एवढं प्रेमाने आणले, लगेच बनवते.
हम्म. काय काय सुरके तू? अरे अरे हॉटेल बिटेल नाही काय सुरके तुला? नाही नाही. ए, ते लांब ठेव. ए, आर. हे? अरे कुठं नाही बाबा सुरके, चल ना घरात, चिकन आणलंय आपल्याला. आईला. चल चल घरात, चल घरात चल.
गावतावाले बाई लागले देवाचा शंभर रुपये दे.
यायला. ए, नाही सुरके, पाया पडतोय बाबा तुझ्या.
ए बाय बाय जा. अरे. मी कावाची म्हणते तुला वावरात जायचं.
आवतो ना
हा? हे नाही करणार.
सुरके. आई. काय कुठं केला नाही.
काय रो?
का किती चालले आता मला.
माझा बाप काय माझा पैसा बाहेर काय
चल.
गावतावानी पैशाच्या
नाही का सुरके सुरके
मटण करून आज तू मटण कर मला.
हा
काय
छायला तोंडावर धोका दिला का तू?
कोण माया कोण आहे तू माया?
हा हो, कोण आहे मी तुझा? अरे तुझ्या आईचा
काय म्हणला तू?
जावई मी, नवरा आहे तुझा मी सुरके, नीट बोलावा.
बावरा कुठला
मला कुठं नाच केला नाही. चल चल सुरेखा, चलो चल.
तुला अरे र लागीन
काय आता काय घाला नका.
सोड.
सुरके नीट बोल, नीट बोल.
मला माहिती मला
तुला मारेन का मी? लय दिवस तुझ्यावर पडशील. चल चल. हा हा चल, तुला चिकन करून देतो, चल उठ.
चल. हम्म आपल्याला जायची
मग कुठं? अरे यार पडशील माझं. चल चल चल.
दारू प्यायला जायची आपल्याला.
हा दे उठ.
दारू आपण दोघं संघात पिऊ.
आता काय आम्हालाच नाही पाहिजे, तुला कोण पाहिजे? चल.
तू किती मेरी बात, तू किती मेरी बात, तू किती मेरी बात.
सुरके आईला काय कुठं केलता मी हो. आईला कुठून आलं सुटकी मला ही. कशी कळलंय मला, लोक दारूला कमी वाईट म्हणतात. जिंदगीत ना रे. शिवहरी शिवहरी शिवहरी. सुरके, काय सुरके, झोपेत चालले काय दारू प्यायले? आता काय खरं नाही, दोन तीन तास जात आमच्या अशातच. आईला मला सुरके. हम्म चोरके, तुला माहित आहे ना आपल्याकडे गावतावणी पैसा आहे?
हाय.
तोच पैसा बघायचा असला तर आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब पण करा आणि
क्वार्टर ते
घंटा दाबायला विसरू नका.
मला वाटलं क्वार्टर म्हणून
सवय लागली काय तुमची?
आता वास येतो सारखा बाका बाका, मग मला वाटलं क्वार्टरच म्हणतोय.
आपण
बरं ते काय बघतात बघा आधी
तीन बघ तिकडं सांगा आधी.
आणि नमस्कार मंडळी, आमच्या सारख्याच्या नादी लागू नका.
तिकडे बोला.
हम्म. आणि चला सगळं बसता.
कमेंट करायला सांग की.
पेमेंट तर ती करतेच हो. तुम्ही काय
चला मग, धन्यवाद.
धन्यवाद.
सांगता, तुम्हीच निघा.
चला.
तर ते चला मेंढराकडे जाऊ.